नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे. बघा मित्रांनो, मी कुठं आलतो पहिलं बघा, तुम्हाला परिसर दाखवतो, मग कासाठी आलतो ते सांगतो. पाहून घ्या, हे तर ह्या असा परिसर आहे आता हा. म्हणजे हे आहे रेल्वे स्टेशन. आता ते हे बघा, ते तिकडं तुम्हाला तिकडे दिसते ट्रक, त्याच्या पलीकडे रेल्वे स्टेशन आहे. आणि हे याचा रेल्वे ट्रॅक आहे. आणि हे जे दिसते गिट्टी आहे, याचं अनेक गोष्टीची वाहतूक होते. गिट्टी, सिमेंट आणि अशा अनेक गोष्टी होते वाहतूक. मी इथं आलो होतो आयुर्वेदिक औषधीसाठी. हे बघा, माझा एक मित्र आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, रवींद्र पिंजरकर त्यांचे नाव आहे. माझा चांगला जवळचा सोबती आहे, भाऊच समजा माझा तो, कारण तर त्यांनी अनेक संकट काळात मला मदत केली होती, असा तो माझा भाऊ आहे. तर त्यांना आता एक मदत पडली माझ्याकडून. तर त्यांनी सांगितले, तालीमखाना नावाची औषधी तुमच्याकडे आहे म्हणे, आणि खरं होतीच. काय माहीत नाही मला, येतं होती औषधी, कोण नेली का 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 माहीतच नाही. आलो मी आता औषधीसाठी, पण आता पताच नाही. हे बघा, काही खरं झालं नाही. आलो पण मेहनत करून आलो मी. नाही तर म्हणलं आता मस्तपैकी. बघा आता भाऊ, रवींद्र भाऊ व्हिडिओ पाहत असेल तर पहा आता तुम्ही. काहीच नाही इथं दिसून राहिलं आता इथं. थांबा, जवळून दाखवतो तुम्हाला. पाहून घ्या, पाहून घ्या. येतं होती ते औषधी तालीमखाना. त्या म्हणजे काय झाला फरक का तर नाव ना गायब झाली औषधी. कोणी नेली का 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 पहिलं उपटून आमच्याकडल्या वैदून नेली का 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 औषधी, पताच नाही लागला आता. येतं आहे म्हणलं औषधी मी, आणि येतं होत, येतं दरवर्षी औषधीच आहे. यावर्षी झाली ना का नाही काय का का माहीत नाही, कारण तर आम्ही काही जास्त इकून जात नाही. इकून हे रेल्वे ट्रॅक आहे, तशी सामानाची वाहतूक राहते, येतं रेल्वे गाड्या उभ्या राहते, जास्त आम्ही जात नाही. पण मी मागं पाहिलं होतं, एकदा आलो होतो मी, तेव्हा येतं होती मला दिसली होती, कशी का वाटली मला दिसली मला. बाजारात आलतो तर व्हिडिओसुद्धा काढला होता, तेव्हा येतं मला दिसल्यावानी झालती. आम्हाला वाटलं असं म्हणलं औषधी. तर आता आलो तर काही जमलंच नाही मग घेशील, काही खरं झालं नाही. आलो पण आता आल्यासारखं तुम्हाला हे दाखवतो आता परिसर. आता आपली आता निराशा झाली, आता निराशा, कारण तर रवींद्र भाऊले औषधी पाठवायची होती. आता पाठवणार होतो मी आता, पण का आता उपाय नाही राहिला आता. हे बघा, हे इरा आणला होता, हे तुंबडी आणली होती. आता पक्की भरून देतो म्हणलं. त्यांना लागत होती 1 किलो. आणि एक पुण्यामध्ये राहते बळी मामा आमचे, त्यांनासुद्धा लागत होती अर्धा किलो, त्यांनासुद्धा मी नेणार होतो आता, पण आता का जमलंच नाही, आता काही पटून नाही राहिलं. पाहून घ्या आता हे. आता मी आलो वरता. हे बघा, हे आता इकडे ट्रक उभी आहे. अशा ट्रक मार्फत असे असे हे बघ, असे ढगं, हे ढगं बारीक मोठे असे ढगं आणून टाकते. आता यात रेल्वे यावंच आहे. इथं चार पाच रेल्वेचे ट्रॅक आहे, तीन का चार आहे वाटते. हो, हो, चार चार आहे. तर तिकडं आहे रेल्वे स्टेशन तिकडं. तर तुम्हाला इथून काही दिसत नाही आहे रेल्वे स्टेशन, तिकडं आहे रेल्वे स्टेशन. हे बघा, हे आता आलो पण जमलंच नाही मग आता. कोण घ्या, सापडलीच नाही आता आपल्याला औषधी. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे आहे आता. का म्हणता, चालले वावरात? हो, औषधीसाठी आलो पण जमलंच नाही मग. बघा आता हे अशी आता गोष्ट झाली आता. आता काही खरं नाही आता. हे बघा, हे अशा प्रकारे मस्त तिथं दिसते का बा? आडवा आहे वाटतं. रेल्वेचं इंजिन आडवा आहे वाटतं. हे रेल्वेच्या इंजिनाच्या पलीकड रेल्वे स्टेशन आहे. आणि हे इकडं बघा, हे इकडं आहे क्वार्टर, रेल्वेचं क्वार्टर आहे. आणि हे बघा इकडं वाहतुकीची, हे बघा इकडं वाहतुकीचं आहे इकडं. बघा, आता हे जे ट्रॅक आहे, रेल्वेचे ट्रॅक आहे, म्हणजे रेल्वे उभी राहते आणि मग JCBनं हे त्या सर्व माल रेल्वेच्या डब्यामध्ये भरते. हे तीन ट्रॅक आहे, तिकडे एक ट्रॅक आहे रेल्वेचा. आणि तिकडे जे दिसते तुम्हाला समोर, ते आमचं कायर गाव आहे, आमची बाजारपेठ आहे. चला आता हे आपलं काही औषधी काही जमलीच नाही आपल्याला, औषधी काही भेटलीच नाही. आता जातो घराकडे, दुपारी पुन्हा मला यायचं आहे बाजारामध्ये, जमलंच नाही आता, काही खरं नाही. आणि तिकडं होती औषधी, रस्त्याच्या काठानं होती औषधी, पण रोडचे रुंदीकरण झाले, त्यामुळे तिथली औषधी काही राहिलीच नाही. तिथली औषधी पहिलंच झाली गायब. आता हा येतं होती औषधी, सापडते म्हणलं का, जमलंच नाही आपलं. चला आता मित्रांनो, जातो आता घराकडे, आता उपाय नाही राहिला, आता सापडलीच नाही आता आपल्याला औषधी. त्यामुळे आता हे थांबून काही उपयोगच नाही आता, आपले कामं थांबत आहे ते आता बाकीचे करतो आता घरी जाऊन आता. चला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.